हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेतील 7वी कथा वृंदावन येथील श्री गौरकिशोर शिरोमणी यांची आपण पाहत आहोत. त्याचा आता आपण दुसरा भाग बघूया. मी Anuprita Thatte आपल्या सर्वांचं या कथेमध्ये स्वागत करते. आपण असं बघितलं की हे शिरोमणी महाशय काटोया या गावामध्ये राहत होते. त्या गावाच्या जवळच एक बातोग्राम नावाचं छोटंसं गाव होतं आणि तिथं एक ब्राह्मण जमीनदार होते. त्यांनी खूप आग्रह केल्यामुळं तिथं भजन आणि भागवत पाठ करण्यासाठी आपल्या सर्व परिवार आणि सहकाऱ्यांसह यांना जावं लागलं. तिथे गेल्यावरती उतरल्यावर त्यांना असं समजलं की ह्या गावामध्ये एकही विष्णू मंदिर नाही आणि इथे कुणीही शालग्रामची सेवा करत नाहीत. हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा जमीनदाराला बोलावून ते म्हणाले की ज्या गावामध्ये विष्णूची पूजा अर्चा होत नाही तिथे मी पाणीसुद्धा पिऊ शकत नाही. असं म्हणून त्यांनी परत आपल्या गावी जाण्याची तयारी चालवली. आता इतके सगळे वैष्णव हे दुरून प्रवास करून आलेले आणि आता पाणीही न घेता ते परत जाणार म्हणजे इतके सगळे वैष्णव आपल्या गावातून तहानलेले आणि भुकेले परत जाणार म्हणजे आपल्या गावाचं अनिष्ट होणार, या भीतीने सगळ्या गावातील लोकांना अतिशय चिंता वाटू लागली आणि म्हणून त्यांनी खूप प्रकारे त्यांची विनवणी करून त्यांना थांबवण्याचा तिथं प्रयत्न केला, पण कुणीही काहीही ऐकलं नाही आणि जाण्याची तयारी ते करू लागले. तेव्हा शेवटी जमीनदाराने एका घोड्यावरून एका दूताला पाठवलं आणि 10 मैला दूरवर असलेल्या एका गावामधून एका परिचित व्यक्तीकडून शालग्राम आपल्याकडे मागून घेतला आणि मग त्यांची तिथं पूजा अर्चा करवली. त्याच्यानंतर शिरोमणी महाशय यांनी तिथं कथा केली आणि प्रसाद ग्रहण करून ते तिथं पाठ करण्याला तयार झाले. समाजामध्ये अशा प्रकारे सज्जन आणि संतांचा, साधूंचा आदर करणारे जसे लोक असतात, तसेच त्यांची खिल्ली उडवणारे किंवा त्यांचा अपमान घडेल अशी काहीतरी गोष्ट करणारे पण लोक असतात. मुर्शिदाबाद जिल्ह्यातील त्या गावाचं नावच काग्राम आहे. तर त्या गावामध्ये तांत्रिक ब्राह्मण राहत होते. त्यांना ह्या शिरोमणी महाशयांची कीर्ती कानावर गेली होती आणि ह्या शिरोमणीजींचा पाणउतारा करावा किंवा त्यांची खिल्ली उडवावी ह्या उद्देशाने त्यांनी भागवत पाठ करायला त्यांना आपल्या गावी बोलावलं. हे शिरोमणीजी आपल्या मंडळींसह गेले, तिथं पाठ सुरू झाला. 2-4 दिवस पाठ झाल्यानंतर तिथल्या गावातल्या लोकांनी असं केलं की विष्णू मंदिराच्या जवळच आणि जिथे पाठ चालू होता त्या स्थानावरतीच कालीपूजेच्यासाठी पशुबळी देण्याचं आयोजन केलं. खरं तर हे चुकीचं आहे आणि ह्याच्यामध्ये भागवत पाठाचा अपमान करणं आणि शिरोमणीजींची खिल्ली उडवणं किंवा त्यांना वाईट वाटेल असं करणं हाच उद्देश होता. कालीपूजेच्या नंतर जेव्हा पशुबली द्यायला त्यांनी सुरुवात केली त्यावेळेला असं झालं की प्रत्येक बळी देताना त्यांना 2 वेळा घाव करावा लागला. त्या बळी देण्याची एक नियम असा आहे की एका खटक्यामध्ये, एका घावामध्ये त्या पशुचं मुंडकं तुटलं पाहिजे. ते जर तुटलं नाही आणि 2 वेळा जर आघात करावा लागला तर ते अशुभ समजतात आणि ह्या अशुभाने जे कोणी ही पूजा मांडतात त्यांना त्रास होण्याची शक्यता असते किंवा कालीमातेचा कोप होणार असतो. आता हे अनिष्ट बघून त्यांच्या मनामध्ये शंका आली आणि ते देवीला शरण गेले आणि देवीची प्रार्थना केली. त्याच दिवशी रात्री देवीने स्वप्नामध्ये पुजारीला सांगितलं की तुम्ही हे विष्णू भक्ताचा अपमान केलेला आहे आणि मी आता तुमचा सर्वांचा सर्वनाश करणार. तेव्हा घाबरून हे ब्राह्मण ह्या शिरोमणीजींनाच शेवटी शरण गेले आणि त्यांनी आपलं कृत्य, आपला हेतू हे सगळं त्यांना सांगून त्यांची क्षमा मागितली आणि आपलं रक्षण करण्याचा उपाय काय करावा हेही तुम्हीच सांगा अशी म्हणून त्यांना प्रार्थना केली. शिरोमणी महाशय हे अत्यंत सहृदय असल्यामुळं त्यांनी ह्या सगळ्या ब्राह्मण लोकांना सांगितलं की तुम्ही गंगा स्नान करून या आणि हरिनाम ग्रहण करून त्याचा तुम्ही जप करा. ब्राह्मणांनी काहीही आक्षेप न घेता गंगेमध्ये स्नान केलं आणि त्यांच्याकडे येऊन म्हणजे शिरोमणी महाशयांच्याकडे येऊन त्यांच्याकडून नाम घेतलं आणि त्याचा जप करून त्यांनी देवीला प्रसन्न केलं. आता ह्या काही घटना सगळ्या ज्या आहेत ह्या आपण बघतोय, ह्या कोटाया ह्या गावात आणि त्याच्या आसपासच आहेत. आपण जी कथा बघितली सुरुवातीपासून त्याच्यामध्ये हेडिंगमध्ये आपण म्हणलंय की वृंदावन येथील श्री गौरकिशोर शिरोमणी.
आता या घटनेनंतर काही दिवसांनी हे शिरोमणी वृंदावन येथे स्थलांतरित झाले आणि नंतर ते तिथं राहिलेले आहेत. हे वृंदावनामध्ये राहायला जाणं कोटाया सोडून ह्याच्या पाठीमागं सुद्धा एक अत्यंत वेगळीच अशी घटना कारणीभूत झाली. आणि त्या घटनेचं वर्णन हे श्री कुलदानंद ब्रह्मचारी यांनी लिहिलेल्या सद्गुरू संघ या नावाच्या एका ग्रंथामधल्या द्वितीय खंडामध्ये दिलेलं आहे. त्यात ते म्हणतात की शिरोमणी महाशय हे अत्यंत प्रवीण, शास्त्रामध्ये प्रवीण असे पंडित होते. षडदर्शन, स्मृती आणि पुराण यांच्यामध्ये त्यांची, या विवरणांमध्ये त्यांची विशेष ख्याती होती. एक दिवशी एका ब्राह्मणाच्या घरी सर्व सामुदायिकरित्या असा भागवताचा पाठ चाललेला होता. शिरोमणीजी अर्थातच भागवताचा पाठ ऐकण्यासाठी तिथे गेलेले होते. त्या सभेमध्ये आसपासच्या भागातील बरेचसे ब्राह्मण पंडित उपस्थित होते. भक्त पाठक जो होता, म्हणजे जो वाचक होता, त्या वाचकाने या भागवत पाठाला सुरुवात करण्यापूर्वी गौरवंदना केली, म्हणजे गौरांग प्रभूंची वंदना त्यांनी म्हटली. ते ऐकल्यावरती शिरोमणी महाशय या वाचकाला म्हणाले, ही कसली भागवत कथा आहे, हा कसला भागवत पाठ आहे? तुम्ही समोर तर भागवत उघडून ठेवलेलं आहे आणि त्या भागवतामध्ये पहा तुम्ही गौरवंदना कशी काय वाचताय? ब्राह्मण पंडितांच्या समोर, ह्या सभेमध्ये शालिग्रामाच्या समोर तुम्ही भागवताची ही काय विटंबना लावलेली आहे? तेव्हा भक्त पाठक म्हणजेच वाचक अत्यंत नम्रतेने हात जोडून म्हणाला, हे प्रभो, मी भागवताचाच पाठ करतो आहे, भागवतच वाचतो आहे, परंतु जे जे श्लोक मी म्हणतो आहे ते सर्व सर्व श्लोक ह्या भागवतामध्येच लिहिलेले आहेत. त्यावेळेला शिरोमणी उठून त्या वाचकाच्या जवळ गेले आणि दाखव बघू ती पोथी असं म्हणाले. आणि वाचकाने नुकतेच म्हटलेले जे श्लोक होते ते श्लोक भागवतामध्ये नाही आहेत असं ते सांगू लागले. शिरोमणी ते पुस्तक बघितलं आणि ते म्हणाले, इथं तर तू वाचतोयस ते काहीच लिहिलेलं नाही आहे. त्यावरती तो वाचक अजूनही नम्रपणानेच म्हणाला की आपल्यामध्ये ते पाहण्याची दृष्टीशक्ती नाही आहे, मग तुम्हाला कसं दिसणार ते? तुम्ही तुमचे नेत्र साफ करा. हे ऐकल्यावरती शिरोमणी महाशयांना राग आला आणि ते म्हणाले की शालग्राम समोर ठेवलेला आहे, इथे सगळे ब्राह्मण पंडित बसलेले आहेत आणि तुम्ही भागवतासारख्या पवित्र ग्रंथाला हातात धरून इतकं अगदी सरासर खोटं कसं काय बोलता आहात? आता मात्र तो वाचक जो होता त्याला पण राग आला आणि तो जोरात म्हणाला की चुप बसा, या ब्राह्मण समाजामध्ये आणि शालग्रामच्या समोर त्याला साक्षी ठेवून मी सांगतो आहे की मी जे बोलतो आहे, मी जे वाचतो आहे ते खरं आहे. भागवतामधल्या या पुस्तकात, भागवताच्या या पुस्तकात प्रत्येक 2 ओळीच्या मध्ये गौरवंदना लिहिलेली आहे आणि मी ती स्पष्ट पाहतोय. आता तुम्हाला जर दिसत नाही तर तुम्हाला असं करायला पाहिजे की एका सिद्ध महात्म्याकडून तुम्ही दीक्षा घेतली पाहिजे. 7 दिवस मी जे नियम सांगतोय त्या दीक्षेचे ते सगळे नियम पालन करा तुम्ही. 8व्या दिवशी तुम्ही इथं या आणि तरीसुद्धा जर ह्याच भागवताच्या पुस्तकामध्ये तुम्हाला ही गौरवंदना मी दाखवू शकलो नाही तर मी माझी जीभ कापून देईन आणि हे मी सर्व लोकांच्या समोर शपथेवरती सांगतो आहे. शिरोमणी महाशय ह्यांना राग जरी आला असला तरी ते अत्यंत सज्जन होते. त्यामुळं जर ब्राह्मण असं सांगतो आहे वाचक तर त्याच्यात नक्की तथ्य असणार असं म्हणून त्यांनी तो सांगतोय तसंच करायचं ठरवलं. म्हणून त्यांनी सिद्ध चैतन्यदास बाबाजी यांच्याकडून दीक्षा घेतली. 7 दिवसपर्यंत अत्यंत मनापासून या पाठकांनी सांगितलेल्या सर्व नियमांचं पालन केलं. 8वे दिवशी शुचिर्भूत होऊन ते कथेच्या ठिकाणी गेले आणि त्यांनी भागवताचं पुस्तक उघडून बघितलं. त्यावेळेला त्यांना प्रत्येक 2 ओळींमध्ये सुवर्णाच्या अक्षरामध्ये गौरवंदना लिहिलेली दिसली. हे पाहिल्यावरती त्यांच्या नेत्रांमधून अश्रुधारा वाहू लागल्या आणि त्या भावविभोर अवस्थेत रडत रडत ते भूमीवरती गडबडा लोळू लागले. इतका त्यांना तो पश्चाताप आणि भावावेश असह्य झाला. आणि त्याच वेळेला सगळं हा कोटायामधलं आणि त्या बाजूचा सगळा परिसर, सगळं आपलं घर सोडून ते सपरिवार वृंदावनामध्ये राहायला गेले आणि तेव्हापासून ते तिथंच राहतात. ते अत्यंत तेजस्वी आहेत आणि त्यांच्यासारखा कृष्ण भक्त आणि अत्यंत विनयशील असा माणूस ह्या वृंदावनामध्ये दुसरा सापडणार नाही. वृंदावनामध्ये शिरोमणी महाशय दुपारनंतर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना श्रीमद भागवत शिकवत असत. एक दिवशी चतुर्थ स्कंदामधील दक्षयज्ञाच्या प्रसंगाचं ते वर्णन करत होते.
हे वर्णन संपूर्ण ऐकल्यानंतर त्यांच्या एका शिष्याने प्रश्न केला की सतीजीनं म्हणजे सती निदाह केला ना स्वतःचा योगाग्नीने, तर सतीजीनं कशा प्रकारे योगबलाने आपलं शरीर भस्मीभूत केलं? शिरोमणी महाशय ह्याचं काही उत्तर देणार त्याआधीच जवळच बसलेल्या एका अपरिचित वैष्णवाने उत्तर दिलं आणि ते वैष्णव पाठ सुरू झाल्यापासून नेहमी पाठ ऐकायला येत असत आणि पाठ समाप्त झाल्यावरती दंडवत करून निघून जात, परंतु त्यांचं नाव वगैरे काही ह्या सगळ्या लोकांना माहिती नव्हतं, म्हणजे त्यांची ओळख नव्हती. त्यांनी त्या विद्यार्थ्याकडे पाहत विचारलं की तुम्हा सर्व लोकांना ह्या प्रश्नाचं शब्दांमध्ये उत्तर ऐकायचं आहे का तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक बघायचं आहे? त्यावेळेला जे अबोध होते छात्र त्यांनी सांगितलं की अरेच्या, जर पाहायला मिळेल तर नुसतं ऐकायला आवडेल असं कोण म्हणेल? त्यावरती ते गृहस्थ म्हणाले, ठीक आहे, बघा आता, असं म्हणून त्यांनी उत्तर दिशेला तोंड केलं आणि ते आसन घालून बसले आणि जय गौरांग असा पुकारा करून ते ध्यानस्थ झाले. थोड्याच वेळामध्ये त्यांच्या उजव्या पायाच्या अंगठ्यामधून योगाग्नी प्रज्वलित झाला आणि सर्व लोकांच्या समोर हळूहळू तो योगाग्नी सर्व शरीरामध्ये पसरला आणि सगळं शरीर जळू लागलं. त्याबरोबर शिरोमणी महाशय एकदम ओरडले की अरे बापरे, हा कसा सर्वनाश झाला, हा काय अनर्थ. त्या छात्रांना म्हणजे त्या शिष्यांना पण खूप वाईट वाटलं आणि यमुना जल आणून त्यांनी त्या वृद्धावरती शिंपडून ती आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही आणि थोड्याच वेळामध्ये त्या वृद्धाचं शरीर भस्म होऊन गेलं. शिरोमणी महाशय हे अत्यंत विनयी होते आणि या वृंदावनामध्ये आल्यानंतर सर्वाभूती भगवत भाव ही त्यांची भावना अगदी पराकोटीला पोचलेली होती. ते जेव्हा सकाळी उठत तेव्हा सर्वप्रथम ते आपल्या मेहतरानी म्हणजे आपल्याकडे सफाई कामगार जो येतो आणि त्यावेळेला तुम्हाला कल्पना आहे की म्हणजे शौचाची वगैरे काय व्यवस्था असायची ह्याची आपल्याला कल्पना आहे. तर ते सगळं साफ करण्यासाठी जी बाई यायची तिला ते पहिल्यांदा माते म्हणून प्रणाम करत असत. त्यांच्या ह्या कृतीवरती शिष्यांनी एकदा त्यांना विचारलं की ते असं का करतात?
त्यावेळेला ते म्हणाले, तुला माहीत नाही का, ही तर माझी आई आहे आणि अगदी मी छोटासा बाळ होतो तेव्हापासून मी ह्यांचा ऋणी आहे. तेव्हापासून हे ह्या सगळ्या जणी माझं मलमूत्र स्वच्छ करून माझी सेवा करत आहेत आणि हे काम आत्तापर्यंतच चालू आहे. मातृरूपाने ह्या सगळ्या जणी माझी जी सेवा करतात ते बघून माझं हृदय भरून येतं आणि म्हणून मी त्यांना आदराने प्रणाम करतो. पहा, आपली आई प्रत्येक म्हणजे भंगिणीमध्ये सुद्धा आपल्या आईचं स्वरूप पाहणं हे खरी संताच्या महानतेची खूण आहे. वृंदावनामध्ये देशविदेशाहून आलेले विद्यार्थी हे गोविंद दर्शनासाठी येत आणि त्यांनाही हे शिरोमणी साष्टांग प्रणाम करत. त्यांना प्रणाम करत या संबंधामध्ये जेव्हा त्यांना कोणी एखादा त्यांचा शिष्य विचारे त्यावेळेला ते म्हणत, अरे या भाग्यवान यात्रियांचं मर्म किंवा त्यांचं महत्त्व तुला काय कळणार बाबा, तुम्ही लोक इथं वृंदावनामध्ये राहता, तुम्हाला नित्य यमुना स्नान घडतं सहज आहे. तुमचा भावभक्ती सूत्र ह्याच्यामध्ये या अतिपरिचयांनी गाठ पडलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हे महत्त्व कळत नाही आहे. पण हे यात्री पहा, एवढ्या एका दर्शनासाठी आणि स्नानासाठी किती लांबून येतात. कोणी श्रीहट्टहून, कोणी ढाक्याहून, कोणी मुलतानाहून, कोणी मद्रासहून, कोणी इथून, कोणी तिथून. आणि येताना ही काही यात्रा सहज सोपी नाही आहे, त्यांना किती कष्ट पडतात. परंतु गोविंदाच्या भक्तीमध्ये चूर होऊन हे वृंदावन धामची यात्रा करतात, दर्शनासाठी येतात आणि सगळे कष्ट विसरून जातात. असा सुंदर साधुसंग, असे गोविंद भावनेनी प्रभावित झालेले देह, मन आणि प्राण आपल्याला दुसरीकडे कुठे पाहायला मिळणार? म्हणून मी ह्यांना भक्तिपूर्वक प्रणाम करतो आणि असं माझ्या मनात येतं की यांच्यासारखंच माझे देह, मन आणि प्राण हे सगळे गोविंदाच्या भक्तीने कधी बरे भारून जातील. स्वतः इतके भक्तिमती असून सुद्धा स्वतःकडे कमीपणा घेणं आणि सर्व याच्या यावत सर्व जीवांमध्ये भगवंताचं रूप बघणं ही केवढी मोठी गोष्ट आहे आणि ही केवढी विनयशीलता आहे ह्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि अशा मृदू मुलायम आणि भक्तिभावाने भरलेल्या हृदयामध्येच नेहमी देव वास करतो. आता पुढचा भाग आपण आणखीन परत बघू. हरि ओम.